योजना पुरुष म्हणून संपूर्ण पुणे शहरात ख्याती प्राप्त असलेले लोकप्रिय नेतृत्व पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, क्रीडा समिती अध्यक्ष अजय अप्पासाहेब खेडेकर यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी मोठ्या दिमाखात आयोजित करण्यात आला होता.
पाठीशी राहणार आहोत, याबद्दल तिळमात्रही शंका नाही. आपणा सर्वांचं प्रेम, आपणा सर्वांच्या शुभेच्छा.
अजय खेडेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक गणेश मंडळांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, हास्य क्लबचे सदस्य, शैक्षणिक, व्यावसायिक, सामाजिक, प्रशासकीय आदी अनेक क्षेत्रात काम करणारे मान्यवर, परिसरातील नागरिक व बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासोबतच पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, पुणे शहराचे खासदार, आमदार यांच्यासह अनेकांनी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून खेडेकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अजय खेडेकर यांनी थेऊरच्या चिंतामणीची महाआरती केली व जास्तीत जास्त नागरिकांच्या सेवेसाठी चांगल्या पद्धतीने काम करता यावं असा संकल्प देखील यावेळी केला.
नागरिक हेच मी दैवत मानतो आणि आपला आनंद साजरा करत असताना कुठेही बाहेर न जाता आपल्या नागरिक प्रभागातील जे नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व माता भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, या सर्वांबरोबर उत्साहाने मी एकत्र येऊन स्नेहभोजनाचा आनंद घेऊन आम्ही वाजरा वाढदिवस साजरा करत असतो. आणि त्याच्यामध्ये कुठे धांगडधिंगा नसतो. सर्वजण येतात, आनंदाने मला शुभेच्छा देतात, त्यांच्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मला देतात आणि अशा प्रकारे मी दरवर्षी आनंदाने हा वाढदिवस साजरा करतो. मी कोणालाही आमंत्रण सुद्धा देत नाही, पण हा जनसमुदाय जो आहे हा माझ्या प्रेमापोटी आनंदाने येत असतो. केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांचा फोन आला होता, चंद्रकांत दादांचा फोन आला होता, बावनकुळे साहेबांचा फोन आला होता, देवेंद्रजींचा फोन आला होता. हे जे वरिष्ठ नेते आपले सगळे आमदार हेमंत भाऊ रासने असतील, सिद्धार्थ शिरोळे असतील, सुनील भाऊ कांबळे असतील, भीमराव तापकीर असतील, माधुरीताई मिसाळ असतील, बाबा मिसाळ असतील, या सर्वांच्या फोनवरनं मनसोक्त शुभेच्छा मला मिळालेल्या आहेत आणि त्यांचं सर्वांचं प्रेम असंच माझ्या पाठीशी उभं आहे. आणि हा जो विषय असतो वाढदिवसाचा, हा आपण सर्वांबरोबर जर साजरा केला, त्या निमित्तानं सर्वजण एकत्र येतात, आपल्या विचारांची देवाणघेवाण करतात आणि आपल्याला भरपूर शुभेच्छा देतात. यावर्षी वाढदिवसाला असा संकल्प केला की माझ्या हातनं आई वडिलांची सेवा तर घडतेच आहे, त्याचप्रमाणे गोरगरिबांची ज्यांची कामं अडून राहिलेली आहेत, मी चोवीस तास चोवीस बाय सातची कामं करतोय. गेल्या आठ वर्ष प्रभागामध्ये ज्या लोकांना कुठली कामं होत नाही ती सर्व कामं करण्याचा निश्चय मी करतो. इथनं पुढे परमेश्वराने मला एवढं आयुष्य द्यावं की लोकांच्या ज्या आडाआडीचे जे प्रश्न आहेत तळागाळातील लोकांपर्यंत मला कसं काम करता येईल या दृष्टीने मी प्रयत्नशील राहील आणि परमेश्वर माझ्या पाठीशी उभा राहील.
अजय दादा खेडेकर साहेब फार माणूस म्हणून इतके खूप हेल्पफुल आहेत ते. आम्हाला वेळोवेळी काहीही अ, अडचण आल्यास आम्ही ऑफिसमध्ये गेलो, लगेच आमचे सॉल्व्ह करतात, सगळे का सगळ्या अडचणी सॉल्व्ह करतात. आमच्यासाठी लाडकी बहीण योजना त्यांनी आणली. आमच्याकडून आम्ही सगळ्यांनी फॉर्म भरून दिले, तत्परतेने त्यांनी आमचे फॉर्म सबमिट करून आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे पण जमा झाले. त्यांना वाढदिवसाच्या आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्यासाठी
अयोध्याची ट्रिप पण त्यांनी छान केलेली.
अयोध्येची ट्रिप पण खूप छान केली आणि आम्हाला मेट्रो सफर पण त्यांनी केली मुफ्त मध्ये त्यांच्या मार्फत. आणि उज्ज्वला गॅस योजना पण आमच्या महिलांना महिलांना घरापर्यंत आणि पोहोचली, त्यांच्या मार्फत आम्हाला सिलेंडर मिळाले. आ, आरोग्याची शिबिरे पण आयोजित केले होते, त्यामार्फत सुद्धा आम- अ, त्यामार्फत सुद्धा आम्हाला आरोग्यासाठी खूप फायदा झाला. ब्लड चेकिंग, शुगर चेकिंग, डोळे तपासणी, आणखी अ, चष्मे वाटप याच्यामध्ये पण त्यांनी फार फार आम्हाला मदत केली. त्यांना उदंड आयुष्य लाभो.
I, on behalf of Sathe Colony, I pray to God that may God bless him abundantly and show, shower his blessings on him. He is a very helpful person in the life. In area wise also he is very helpful. May God shower his blessings on him. May he keep him in good health and prosperity.
मी साठे कॉलनीमध्ये हास्य क्लबचा शिक्षक आहे आणि अनेक आमचे पन्नास साठ सभासद रोज व्यायामाला येतात. या व्यायामाच्यामुळे सर्वांना शरीर तंदुरुस्त राहतं आणि आम्ही हास्याचं जेव्हा घेतो त्यावेळेस अजय भाऊ खेडेकर हे सुद्धा अधूनमधून भेट देत असतात आणि आम्हाला प्रोत्साहन देत असतात. अनेक त्यांच्या योजना आहेत, त्या योजना बागेचे काही कामं असतील तर ती सुद्धा पटकन ते करून देतात आणि लोकांना पण लाडकी बहीण योजना, आरोग्याच्या समस्या ज्या काही येतील त्या त्वरित सोडवतात, हे विशेष आहे त्यांचं. असा हा लाडका नगरसेवक लवकर आमदार हो हीच आमची सर्वांची.
या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं आलेलो आहे. त्यांना अगदी हार्दिक शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्या सर्वांची ईश्वरचरणी प्रार्थना. ॲक्च्युअल आप्पासाहेब आम्हाला फार मदत करतात. आमचे साठे ग्रुप आहे आणि आमचे ठाकूर साहेब त्यांच्याशी नेहमी संगनमत असतात आणि आम्हाला सहयोग त्यांचा नेहमी लाभलेला आहे. असं तो पूर्ण काय आम्हाला लाभो, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत ही खात्री त्यांनी बाळगावी. धन्यवाद.